काय
दाबायचं, हे तर तुमच्या काळात होतं, पण तो काळ बदलला मित्रांनो.
होतं होतं.
काळाच्या ओघामध्ये काय झालं की बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांना पाठीवचं बॅटरीचं पंप आलं.
हम्म, हम्म.
आता ही बॅटरीचा पंप आहे. आता तुमचं वय किती अंदाजे?
58.
58 वय आहे. पण ह्यांना वाटलंय बाबा आता बाग केली आणि फवारायला मजूर भेटत नाही, तर तुम्हाला जर म्हणलं बाबा पाठीच्या पंपाने फवारा, म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. आणि तुम्हाला दिलं तरी पाठीचा त्रास होणार, बरोबर.
नाही, शक्यच नाही. नाही नाही.
म्हणजे मित्रांनो आज नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही पाहण्याच्या नादामध्ये काय करता की चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरता, तर खाली एक सदस्य घ्या म्हणून एक बटन असतं, तर ते बटन दाबा की जे ते फ्री आहे. त्याच्यामुळे तुमचा काय फायदा होईल, प्रत्येक वेळेस तुम्हाला किंमत आम्ही सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये काय किंमत सांगितलेली असते आणि ती किंमत तुम्हाला या पण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्याकडे तर या ठिकाणी आपले शेतकरी बांधव लांबून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्या पंढरपूरमध्ये ते आलेले आहेत आणि त्यांनी वस्तू आपल्याकडे किती मोठी घेतली ह्याला महत्त्व नाही, परंतु किती लांबून किती तळमळीनं शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात <clears throat> आणि आपण त्यांना आल्यानंतर त्यांना माहिती देणं आपलं काम आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व माझ्या जे आता यूट्यूब फॅमिली आहेत त्या सर्वांना आणि ह्या शेतकरी बांधवांना माहिती देतो. सर्वप्रथम त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. सर, नाव सांगा.
अर्जुन माणिक सोलंकर, कोरेगाववाडी, तालुका उमरगा.
गाव कुठलं? उमरगा. तर फोन लागला का
फोन उचललंच नाही तुम्ही.
मित्रांनो? फोन लागत नाही, हा सगळ्यांचा प्रश्न आहे. तर मी काय सांगतो बघा, आपल्याकडे हे फोन आहे. पहिल्यांदा फोनचं बोलू, काय सिस्टीम आहे तुम्हाला सांगतो.
हा हा, बोल. हम्म.
ही फोन आहे आणि अजून एक फोन कुठे आहे, ती फोन द्या माझा माझा.
चालेल चालेल.
तर तेव्हा तिकडं ते माणूस आहे <laughs> मिस्त्री, कंटिन्यू फोन चालू आहे बघा, आणि शेतकऱ्यालाच फोनवर बोलायचं चालू आहे.
हम्म. हम्म.
तर तो फोन आणि हा फोन, तर कंटिन्यू फोन चालूच असतो, परंतु सेकंदाला फोन येत असल्यामुळे तुम्ही काय करा, व्हॉट्सअप करा. मला एवढं सांगायचं होतं, काय व्हॉट्सअप करा.
हा हा
आणि मित्रांनो, फोनवर जरी समजा तुम्ही माहिती विचारली तर युट्यूबमध्ये जी माहिती देतोय तीच फोनवर असते, त्यामुळे फोनवर माहिती विचारण्यापेक्षा तुम्ही दुकानला या.
हा हा, ते.
आज माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आले, तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आमच्याकडून काय चुकलं असेल, तुमचा फोन नाही उचलला तर आम्हाला माफ करा.
नाही नाही नाही, एवढं तुमचं दुकानचं टायमिंग तर टाका तुम्ही व्हॉट्सअपला, आम्हाला येताना कन्फ्युज झालं नाही.
हा, तर मित्रांनो, आता ह्यांच्या माध्यमातून तुम्हाला मी टायमिंग सांगतो की सकाळी 10 ते 7 दिवसा, सकाळी 10 ते 7 हे टायमिंग आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, रविवारी सुट्टी राहते, बरोबर?
हम्म. हा हा, बस.
एवढं ही टायमिंग लक्षात ठेवा मित्रांनो. तर दुसरी गोष्ट, फोन लागत नाही तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवरनं तुम्ही नंबर सेव्ह केल्यानंतर एक लिंक येते, लिंक ओपन केल्यानंतर सगळ्या वस्तूच्या किमती येतात.
बरोबर?
बरोबर.
आता तुम्हाला सगळी माहिती समजली. आपलं चॅनल NAVKRANTI AGRO आणि NK techno दोन चॅनल आहेत. आता सर्वप्रथम यांनी काय खरेदी केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं त्यांना वापर करायचा काय, त्याची सगळी माहिती मी एक 2 मिनिटात देतो तुम्हाला. ह्याची माहिती तर यांनी दिलेलीच आहे. आपले शिंगटे भाई आहेत, यांनी माहिती पूर्ण दिलेली आहे.
हा हा दिली.
तुम्हाला माहिती पूर्ण मिळाली का?
हा, मिळाली मिळाली.
काय अडचण आली?
नाही नाही नाही.
तर मित्रांनो काय बघा, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकरी कुटुंबासाठी पाठीवचा पंप, आता ही भैया पाठीवचा पंप आणि इकडं, तर आपल्याकडे पाठीवचा पंप भरपूर आहेत, परंतु हा जो पंप आहे पाठीवचा, या पंपानं पाठीचा त्रास होतो. आता आपल्याला थोडक्यात उदाहरण घेऊया. तर आपल्याला थोडं मामा इकडे या तुम्ही 2 मिनिटं. हा, आपल्याकडे हे शेतकरी बांधव नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला तुमचं आमच्या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. की समजा आता या मामांना जर मी म्हणलं की तुम्ही शेतीची आवड असते, बरोबर? तुम्हाला आवड आहे का शेतीची?
आहे ना.
घ्या तुम्ही. आपण एक छोटासा प्रयोग करतोय. हातात धरा, असं असं धरा, असं हातात धरलं चालतंय.
येते भाऊ.
हा हा.
हा मग व्हिडिओ मध्ये.
या ना या.
तर मित्रांनो आता तुम्हाला म्हणलं की बाबा पाठीवचा पंप घेऊन तुम्हाला फवारणी होत नाही, आता गडी तर भेटत नाही, शेतीला सगळ्यात मोठं म्हणजे मजूर भेटत नाही.
नाही.
मग आम्ही एक डोकं असं चालवलं की जो आणि 300 फूट या बाजूला आणि 300 फूट या बाजूला चालणारा जर तुम्हाला खाली ठेवून फवारायचा पंप दिला तर त्याला एक अशी अडचण येते मित्रांनो. <clears throat> तर हा 300 फूट फवारतो, परंतु ह्याला जर पाईप घ्यायची म्हटलं तर पुन्हा 4000 रुपये लागतात. तर मग ह्याची कॉस्टिंग पुन्हा वाढत राहील. तर आम्ही काय केलं, हे डिझाईन करून एक कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन एक 300 फुटाचा हा बंडल तयार करून घेतला. एकदम चांगल्या क्वालिटीची पाईप बनवून घेतली की कमी पैशामध्ये शेतकरी बांधवांना एक नंबर क्वालिटीची पाईप आपण या ठिकाणी देतो, बजेटमध्ये देतो, बरोबर आहे. 3-4 हे जे पाईपचं साईज आहे, तर अशा पद्धतीनं ही पाईप मशीन आणि घरपोच देतो. तर आज हे शेतकरी बांधव आलेले आहेत, तर ह्यांना एका जागेला ठेवून हे 300 फूट या बाजूला आणि या बाजूला 600 फूट अंतर कव्हर होतं, खाली ठेवून पाठीव घ्यायची बिलकुल गरज नाही. तर अशा पद्धतीनं हे मशीन फक्त आणि फक्त 5500 मध्ये मिळतं,
हे केबल
हे सगळंच.
पाईप.
तर ह्याच्याबरोबर आपण काय काय देतो ऐका. ही मशीन देतो मी तुम्हाला, ही दाखवतो, ही धरा तुमच्या हातात. हे मशीन एक नंबर क्वालिटीचा आहे, ह्याच्यामध्ये बॅटऱ्या भारीतल्या, मोटर भारीतली वापरली, त्याचबरोबर चार्जर वापरला हाय क्वालिटीचा. आणि त्यानंतर हे तुम्हाला साहित्य दाखवतो आता बघा, ही पाईप, फुटवाल, त्यानंतर हे गन, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा स्टीलचा गन जो की कमी पाण्यामध्ये, जसं की एखादं कोराजिन नावाचं औषध आहे, बाटली किती, एवढी बाटली घेतली तर 1200 रुपये.
छोटी. हो हो.
आणि ह्या गननं तुम्ही जर फवाराय गेला तर औषध जास्त लागतं.
जादा लागेल.
म्हणून साठी कमी पाणी कसं औषधाची बचत होईल, पैशाची बचत होईल, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून मित्रांनो आपण हा गन शेतकरी बांधवांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतोय. सुट्टा गन भेटत नाही आमच्याकडे, हा मशीन घेतली तरच गन देतो आम्ही. तर दुसरी गोष्ट, हे जे निप्पल आहेत काय मूठ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक जण मला असा प्रश्न विचारला की मी इथं मशीन ठेवली, आता बघा इथं मशीन ठेवली आणि 300 फुटावर मी फवारतोय आणि मला तिथं थोडंसं काम लागलं किंवा काहीतरी मला करायचं आहे, तर मी काय तिथं मशीन असून मशीन इथं बंद करायची सिस्टीम ह्याला आहे, म्हणजे ऑटो कट सिस्टीम त्याला म्हणतो आपण.
हां,
तर ह्याला इथं कॉक दिलाय, तर आपण हा कॉक बंद केला, आता हा चालू आहे बंद, की बंद केला तर मशीन जाग्याला बंद होते ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक बंद.
इकडे यायचं त्यांनी
म्हणजे ह्याला सेन्सर आहे की तिथून 300 फुटावरून ही मशीन तुम्हाला जाग्याला बंद करता येईल.
जागा
नाही नाही, म्हणजे लोड येऊन बंद पडतं की कसं?
नाही नाही, त्याला सेन्सर आहे,
नाही नाही, आपल्याला बंद करायची असेल तर
सिस्टीमच तशी आलेली
सेन्सर आहे आतमध्ये.
हां,
सेन्सर
आणि तुम्ही कॉक चालू केलं पुन्हा हाय प्रेशरनं चालतं.
चालतो.
म्हणजे असं इनोव्हेटिव्ह क्वालिटीचं एक नंबर मशीन आपण या ठिकाणी बनवलं शेतकरी बांधवांसाठी, पाठीवच्या पंपानं त्रास होतो म्हणून. तर मित्रांनो, आपली नाशिकला एक शाखा आहे प्रथमेश ॲग्रो म्हणून, तिथं पण तुम्ही संपर्क करू शकता.
कुठे आहे ते?
नाशिकला तुम्हाला सांगतो की पपया नर्सरीजवळ तुम्ही जर त्र्यंबक रोडला गेला तर तिथं प्रथमेश ॲग्रो म्हणून आपलं 70 38 54 35 87 हे आपल्या तिथल्या शाखेचा नंबर आहे, 70 38 54 35 87.
हां,
तुम्ही तिथं पण जाऊन ही खरेदी करू शकता. आणि ही जी पाईप आहे ही पाईप पण तुम्हाला भेटते 300 फूट.
तिथे मिळणार का?
हो. आणि ही तुम्ही ऑल महाराष्ट्रातून कुठूनही ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच बसतं 5,500 रुपये. आणि एक शेतकरी बांधव म्हणला की मी इथून घेऊन गेलो तर तुम्हाला किती डिस्काउंट दिला सांगा?
200 रुपये.
तर 200 रुपये इथून घेऊन गेले, कारण एसटीला 150 रुपये जाते आपलं, पण आले तर त्यावर पेट्रोलचे एक 200 रुपये ह्यांना आपण देऊन टाकतोय.
हा, जो चार्ज फार.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आता सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की नाव सांगायचं राहिलं तुमचं,
याला तुम्ही आता
हो.
तुमचं नाव सांगायचं.
याला तुम्ही एका आला का?
मी मधू नागोजी बारगळ, वडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
कोपरगावून आपले मित्र आलेले आहेत, तुमचं नाव सांगा.
भीमराज दादा केदार, वडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हे पण दादा कोपरगावून आलेले आहेत,
दत्ता गुलाब माने, पंढरपूर.
पंढरपूरचे आहेत आपले हे मित्र. तर हे
रावसाहेब गंगाधर कांगणे, वडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
कांगणे सर आहेत कोपरगावचे, तुमचं नाव सांगा.
प्रवीण विनायक बारग, वडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
वडगाव. तर पुन्हा एकदा तुमचं आमच्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे आज तुम्ही बघितलं किती आपल्याकडे प्रोडक्ट आहेत, काय बघितलं तुम्ही, किती आहेत?
हो, बघितलं ना, बघितलं. भरपूर प्रॉडक्ट आहे तुमचे. कोळपणी यंत्र आहे तुमचं, अपोलो ट्रॅक्टर्स आहे, बाकी तुमचे स्प्रे पंप असतील, हे बरेचसे प्रॉडक्ट आहेत तुमचे.
बरोबर. तुमच्या तिथं कनकुरी वगैरे गाव असेल बघा, कनकुरी, तिथं आपण ट्रॅक्टर दिलाय अपोलो. हा, अपोलो ट्रॅक्टर दिलाय तिथं. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एक माझं सगळेजण म्हणतात की तुम्ही व्हिडिओमध्ये सांगता आणि मग आम्ही पंढरपूरला येतो, तर असं काही नाही. पंढरपूरचं पांडुरंग सगळ्यांनाच बोलवतोय दर्शनाला, पण माझं एक जाता जाता सांगणं राहतं की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.